आकाशवाणी सादर करीत आहोत कार्यक्रम matdata junction.
जुळतील लोक लोकांशी, मत मतांशी, बनेल तेव्हा लोकशाहीची सिस्टम, लोकशाहीची सिस्टम. मतदाता जुळत जातील तेव्हा बनतील नवे कनेक्शन, बनतील नवे कनेक्शन.
Matdata junction, hashtag Matdata junction, Matdata junction, hashtag Matdata junction.
नमस्कार साथियों, मैं हूं सौरभ शुक्ला। आप मुझे एक अभिनेता के तौर पर जरूर जानते हैं। जब मैं अपने देश की खासियतें सोचता हूं तो उसमें सबसे ऊपर जो नाम आता है वो आता है लोकतंत्र का। लोकतंत्र हमें वो शक्ति देता है जिससे हम अपनी सरकार खुद तय कर सके। तो ये हमारी ड्यूटी है, मतदान जब हो तो अपने मत का दान जरूर करें।
नमस्कार मित्रांनो, matdata junction या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे.
माझाही सर्वांना नमस्कार.
आजचा विषय खूपच छान आहे बरं.
मित्रांनो, मतदानाची प्रक्रिया सोपी आणि सोयीस्कर होण्यासाठी भारतीय निवडणूक आयोग सतत प्रयत्नशील असतो, जेणेकरून मतदारांना सरळ आणि सोप्या मतदानाचा अनुभव मिळावा.
अगदी योग्य बोललीस तू. यालाच म्हणतात EASE OF VOTING, मतदानाची सुलभता.
हो, मतदान करणं आता तुमच्यासाठी खूपच सोपं, आरामदायी आणि सुखद अनुभव होण्यासाठी मतदान केंद्रांवर खूपशा सुविधा दिल्या जातात.
अगदी बरोबर. मित्रांनो, हल्ली छत्तीसगड विधानसभा निवडणुकांमध्ये मतदारांना कोणत्या सोयी सुविधा दिल्या गेल्या याबद्दल छत्तीसगडच्या मुख्य निवडणूक अधिकारी श्रीमती रीना बाबासाहेब कंगाले आपल्याला माहिती देणार आहेत.
EASE OF VOTING हमेशा आयोग की प्राथमिकता रहती है कि मतदान केवल भय रहित निष्पक्ष ही नहीं बल्कि सुगम भी रहे, और इसके लिए विशेष रूप से हमने महिला मतदाता हैं उनके लिए संगवारी मतदान केंद्रों की स्थापना की थी, जहां पर पूर्ण रूप से जो हमारे मतदान कर्मी हैं वो महिलाएं ही थी, जिससे अधिक से अधिक महिलाएं प्रोत्साहित हो आकर अपना मतदान करने के लिए। इसके अलावा राज्य में आदर्श मतदान केंद्रों की स्थापना की गई थी, दिव्यांग मतदान केंद्रों की स्थापना की गई थी और युवा मतदान केंद्रों की स्थापना की गई थी। मतदान केंद्र में जो दिव्यांग और 80 वर्ष से अधिक ऐसे वरिष्ठ मतदाता है उनके लिए जो क्यू है वो टोटली सेपरेट था, तो अधिक से अधिक मतदान जो है वो सुगम हो और सरल हो।
मतदाना इतकं महत्त्वाचं काहीच नाही. मतदान नक्कीच करणार आम्ही.
खरंच.
इतक्या सर्व सोयीसुविधा उपलब्ध असताना मतदानाचा जो आनंद असतो त्याबद्दल काय बोलावं?
अगं इकडे बघ, इथे एका कुटुंबामध्ये आपल्याच विभागातल्या निवडणुकीबद्दल चर्चा चालू आहे.
हं? हं.
चला त्यांच्या जवळ जाऊया आणि बघूया मतदानाबद्दल ते काय चर्चा करत आहेत.
बाबा, आज वोट डे आणि तुम्हीच सांगायचात ना की आधी मतदान नंतर जलपान, पण असं वाटतंय तुम्हीच विसरलात.
हां. हो. अरे नाही रे रोहन बाळा, असं नाही आहे. त्याचं काय आहे ना, तिथे मतदान केंद्रावर खूप वेळ उभा राहू शकत नाही मी.
बरं, मग काय करणार तुम्ही?
काय करणार म्हणजे? जाणार मत द्यायला.
अगं आई, तू मत देऊन आलीस पण?
मग काय, मी यांची वाट बघत बसू का तिकडे? मतदान केंद्र इतकं सुंदर सजवलंय ना आपल्या विभागातलं. ए आणि तुला माहितीये का, तिथे प्रत्येक काम महिला सांभाळतायत. अगदी सगळ्या अधिकाऱ्यांपासून स्वयंसेवकांपर्यंत सगळ्या महिला आहेत.
हं,
मला तर बाई खूपच अभिमान वाटत होता. मला असंही सांगितलं गेलं की हे मतदान केंद्र महिलांद्वारे व्यवस्थापन केलेलं आणि चालवलं गेलेलं मतदान केंद्र आहे.
हं.
अहो, तुम्ही पण जाऊन बघा ना, खूपच छान आहे हो ते.
तर त्याचा काय उपयोग? रांगेत उभा राहून मी थकून जाईन आणि मग परत येईन.
हं.
पुरुष आणि स्त्रियांसाठी वेगवेगळी रांग आहे बाबा.
बर.
आणि हो, एक तिसरी रांग दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा आहे.
अरे, मतदान केंद्रावर बसण्याची सुद्धा व्यवस्था केली आहे. थोड्याफार खुर्च्या सुद्धा ठेवल्यात तिथे. तुम्ही तिथे निवांत बसून आराम करू शकता, वाट बघू शकता आणि त्यासोबत स्वच्छतागृह सुद्धा साफ आणि स्वच्छ आहे. आरामात जा तुम्ही तिथे.
खरंच की काय?
अहो हो, फक्त इतकंच नाही हं, मतदाराला प्रत्येक सुविधा दिली गेली आहे. तुम्हाला माहितीये, आपले कदम भाऊ आहेत ना, त्यांचा मुलगा सुद्धा आला होता मत द्यायला.
हं. अरे पण तो तर दिव्यांग आहे, त्याला खूपच कठीण झालं असेल ना हे?
नाही नाही, काही कठीण नाही. मी मत देऊन येत होते ना, तर समोरच गाडीतनं तो उतरला. मी त्याला म्हणाले, अरे वा, नवीन गाडी घेतलीस की काय, आम्हाला कळवलंच नाहीस तू. तर तो म्हणाला, नाही हो काकी, ही निवडणूक आयोगाची गाडी आहे आणि ही सक्षम ॲपची करामत आहे. त्याने नोंदणी केली होती, त्यामुळे मतदानाच्या दिवशी त्याला न्यायला गाडी आली होती. तेव्हा एका स्वयंसेवकाने त्याला व्हीलचेअरवर बसवलं, रॅम्पवरनं आत नेलं आणि काही मिनिटातच मत देऊन बाहेर आणलं सुद्धा. आणि तुम्ही बघा, इथेच बसलायत अजून.
ताई येऊ का?
हं.
नमस्कार ताई, नमस्कार दादा. मी ना सांगायला आले होते की आज ना मतदानाचा उत्सव आहे, तर आज मला सुट्टी मिळेल का?
झालं कल्याण. मी विचार केला होता की आज मला सुट्टी मिळेल. पण असो, चल बाई, हा देशाचा सण म्हटला जातो ना, तर तूही कर बाई साजरा.
<laughs>
अहो, एवढा वेळ का लागतोय? या ना लवकर, मुलं रडायला लागतील.
बाहेर कोण उभं आहे?
माझी सून आहे बाई.
मुलांना घेऊन?
अरे, मुलांना घरी ठेवून यायचं ना, त्यांना कशाला तिकडे घेऊन जाताय?
नाही हो दादा, हल्ली तर मतदान केंद्रावर खूप छान सुविधा दिलेल्या असतात मुलांसाठी. आणि ते काय म्हणतात ना, ते क्रेज का क्रेज काय ते, हां ते असतं ते.
हं,
आणि ऐका ना, तान्ह्या बाळाला स्तनपान करणाऱ्या मातांसाठी सुद्धा एक वेगळी जागा असते म्हणे तिथे. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का हो दादा, आमचं मतदान केंद्र आहे ना, ते महिलांनी चालवलेलं मतदान केंद्र आहे.
हं.
पण याचा अर्थ असा नाही हं की महिलांनी चालवलेलं मतदान केंद्र आहे मग त्यावर पुरुष किंवा तरुण मुलं जाऊ शकत नाहीत. त्या विभागामध्ये जितके मतदार असतील, मग ते पुरुष असोत वा स्त्री, सर्वजण तिथे मत देण्यासाठी जाऊ शकतात. आणि सर्व सुविधा इतक्या छान आणि चोख केल्या आहेत ना की मन अगदी खुश होऊन जातं बघा.
माझं मन तर आधीच खुश झाले बया, जेव्हा ताईंनी मला सुट्टीसाठी हो म्हटले.
<laughs> हे बघ, सुट्टी मतदानासाठी दिलीये, मजा करायला दिली नाहीये, कळलं ना?
हो ताई, कळलं कळलं.
<laughs>
<laughs>
हॅलो काका काकी, हाय रोहन.
हॅलो प्रीती मॅडम, मत देऊन आलीस का?
हो तर, ही काय तिकडूनच येते आत्ता. अरे रोहन, मूकबधीर आणि दृष्टीबाधित दिव्यांग मतदारांना कोणतीही अडचण येऊ नये म्हणून स्वयंसेवक सुद्धा उपस्थित आहेत. दृष्टीबाधित मतदारांसाठी EVM वर ब्रेल लिपी आणि सूचना देणाऱ्या पट्ट्यांवर सुद्धा सांकेतिक भाषेमध्ये लिहिलं गेलंय, ज्यामुळे त्यांना अजिबातच अडचण होणार नाही. हर प्रकारच्या सुविधेसाठी कर्मचारी, स्वयंसेवक, BLO तुमच्या मदतीसाठी तैनात आहेत, जेणेकरून मतदारांना कोणत्याही प्रकारे असुविधा होणार नाही. आता प्रत्येक मतदान केंद्रावर मिनिमम अश्युअर्ड फॅसिलिटीज, ज्यामध्ये पिण्याचे पाणी, शौचालय, वीज पुरवठा, हेल्प डेस्क, रॅम्प, स्वयंसेवक आणि व्होटर फॅसिलिटेशन सेंटर या सर्व सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
बाबा, लाईन मॅनेजमेंट सुद्धा कमालीची आहे बरं का. स्त्री आणि पुरुषांसाठी तर वेगवेगळी रांग आहेच, पण ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांगांसाठी सुद्धा वेगळी रांग आहे.
मग वैद्यकीय सुविधांसाठी सुद्धा काही सोय केली आहे का तिकडे?
हो काका, आमच्या कॉलेजच्या इलेक्टोरल लिटरसी क्लबमध्ये आम्हाला हे सांगितलं गेलं होतं की प्रत्येक मतदान केंद्रावर फर्स्ट एड किट असणार आहे.
बर.
एवढंच नाही हा बाबा, मेडिकल रिलेटेड आणखी फॅसिलिटीसाठी मोबाईल पेट्रोल युनिट सुद्धा आहेत, ज्या प्रत्येक तासाला मतदान केंद्रावर फेऱ्या घालत राहतील.
चल बेटा रोहन, आता मतदान केंद्रावर आपल्या आरामाची एवढी काळजी घेतली आहे तर मत न देणं ही लाजीरवाणी गोष्ट ठरेल बाबा. मला एका गोष्टीचा आनंद आहे की तुम्ही तरुण मंडळी मतदानाबद्दल इतके जागरूक आहात. चला जाऊया, मत देऊया आणि मतदान केंद्रावर असणाऱ्या सुविधांचा आनंद घेऊया. आम्ही सगळे साजरं करू निवडणुकीचं पर्व, देशाचा गर्व.
आम्ही सगळे साजरं करू निवडणुकीचं पर्व, देशाचा गर्व.
हर वोट से चमकेगा जन जन का सपना, मतदान बदल सकता है, समझो जीवन अपना। मतदान बदल सकता है, समझो जीवन अपना। जब हो सवाल सरकार में हिस्सेदारी का, जब हो सवाल सरकार में हिस्सेदारी का, तब जिम्मेदारी से मिलजुल कर बेहतर करना, तब जिम्मेदारी से मिलजुल कर बेहतर करना। हर वोट से चमकेगा जन जन का सपना, हर वोट से चमकेगा जन जन का सपना। हम गौरवशाली लोकतंत्र के बने सिपाही, हम गौरवशाली लोकतंत्र के बने सिपाही। अब वोट से अपनी राह बनाते आगे बढ़ना, अब वोट से अपनी राह बनाते आगे बढ़ना। हर वोट से चमकेगा।
मित्रांनो, मतदानाची सुलभता याविषयी भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार आपल्याशी संवाद साधणार आहेत.
हर पोलिंग स्टेशन पर एक एश्योर्ड मिनिमम फैसिलिटीज़ बनाने का बीड़ा उठाया है कमीशन ने। Ramps, electricity, drinking water, shades, toilets for boys and girls. अब हमने एक नया प्रयास शुरू किया है कि इन स्कूलों में जो भी ये रैंप्स और जो भी सुविधा हम बनाते हैं उसको टेम्परेरी की जगह परमानेंट बनाएं, ताकि कमीशन की तरफ से उन स्कूलों में एक गिफ्ट भी और बच्चे बच्चियों को टॉयलेट, इलेक्ट्रिसिटी सब मिले।
निवडणुकीचं पर्व, देशाचा गर्व, देशाचा हा महाउत्सव साजरा करताना या सगळ्याचा विचारच केला नव्हता.
हो ना? बरं चला, आता जरा माझ्या एका कोड्याचं उत्तर द्या.
विचार की बुझो तो जाने.
माझं पहिलं कोडं असं आहे, प्रत्येक वर्षी नाही माझी स्वारी, 5 वर्षात एकदाच येते ही बारी, तरीही देशाचं महापर्व म्हणून संबोधली जाणारी कोण बरं आहे मी?
देशाचं महापर्व म्हणजेच सार्वत्रिक निवडणुका, अर्थात loksabha निवडणुका.
बरोबर उत्तर. आता दुसरं कोडं, नीट लक्ष देऊन ऐक बरं. आहे मी गर्वाचा टिळा, पण माझी जागा नाही माथ्यावरी. असं असलं तरीही माझी शान आहे मोठी न्यारी. सांगा बरं उत्तर लवकर, लावून पणाला तुमची हुशारी.
मतदान केलेल्या शाईची खूण.
अरे वा, अगदी बरोबर. आता तिसरं कोडं, दिल्याने होत नाही कमी, उज्ज्वल भविष्याची हमी. सांगा बरं काय आहे ते चेहऱ्यावर जे हास्य फुलवी? सांगा सांगा, याचं उत्तर सांगा.
उत्तर आहे मत.
आपलं मत.
अरे वा, ही कोडी तर खूपच रोमांचक होती. आता होऊन जाऊ दे एक छानसा संदेश.
मैं अनुराग अरोड़ा, मैं एक कलाकार हूं। आज के समय में पोलिंग बूथ पर जाना सच में बहुत प्राउड फील करवाता है, क्योंकि वहां छोटी से छोटी बात का ध्यान रखा जाता है। ये सब देखकर लगता है कि भारत निर्वाचन आयोग कितना सोच विचार करता है। पानी है, बच्चों को संभालने के लिए स्वयंसेवक हैं, बैठने और इंतजार के लिए कुर्सियां हैं, इसलिए वो आराम से अपना वोट दे सकते हैं। अब इतनी सुविधा मिलने पर भी अगर आप वोट देने से हिचकिचाते हैं तो ये अच्छी बात नहीं है। देखिए, मेरी विनती है आपसे कि आप चुनाव का पर्व जरूर मनाएं, वोट देने जरूर जाएं।
आणि आता वेळ झाली आहे आजचा प्रश्न विचारण्याची. प्रश्न नीट लक्ष देऊन ऐका आणि तुम्ही आम्हाला तुमचं उत्तर तुमच्या पूर्ण नाव आणि पत्त्यासहित आमच्या व्हॉट्सअप नंबरवर लवकरात लवकर पाठवून द्या. आमचा व्हॉट्सअप नंबर आहे 9999031950, 9999031950.
आजचा प्रश्न असा आहे, मतदान केंद्रावर दिल्या जाणाऱ्या किमान सुविधांमध्ये कोणत्या गोष्टी समाविष्ट आहेत? आणि यासाठी पर्याय आहेत: ए पिण्याचं पाणी आणि स्वच्छतागृह, बी हेल्प डेस्क आणि स्वयंसेवक, सी व्हीलचेअर रॅम्प आणि क्रेच, डी ए, बी आणि सी या तिन्ही सुविधा. आणि आता सर्वजण ज्याची आतुरतेने वाट पाहत असतात ती गोष्ट, अर्थात मागच्या भागातल्या विजेत्याचं नाव. तर आपले विजेता आहेत
मुझफ्फरपूर बिहार येथील राहुल ठाकूर आणि योग्य उत्तर आहे election कमिशन ऑफ इंडिया. तुमचं खूप खूप अभिनंदन.
भारतीय निवडणूक आयोगातर्फे विजेत्याला प्रमाणपत्र आणि पुरस्कार आपण दिलेल्या पत्त्यावर पाठवलं जाईल.
मित्रांनो, आम्हाला आशा आहे की मतदानाच्या सुलभतेशी निगडीत खूप माहिती तुम्हाला आजच्या matdata junction कार्यक्रमामध्ये मिळाली असेल.
आणि मतदानाचं महत्त्व समजावून सांगण्याची आणि मतदान करा हे सांगण्याची आता गरजच नाहीये. मतदान करणं हीच एक जागरूक मतदार असण्याची खूण आहे.
तर आता आम्हाला निरोप द्या. याच दिवशी याच वेळी आपण पुन्हा भेटूया. नमस्कार.
नमस्कार.
जुळतील लोक लोकांशी, मत मतांशी, बनेल तेव्हा लोकशाहीची सिस्टम, लोकशाहीची सिस्टम. मतदाता जुळत जातील तेव्हा बनतील नवे कनेक्शन, बनतील नवे कनेक्शन.
Matdata junction, hashtag Matdata junction, Matdata junction, hashtag Matdata junction.
आपण ऐकत होतात कार्यक्रम matdata junction. पुन्हा भेटूया पुढच्या शुक्रवारी याच वेळी.